Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सर्वसामान्य जनतेसह सर्व घटकांच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. त्यांच्या अतूट प्रेमामुळेच आपण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये यशस्वीपणे उभे असून आपल्यासह गोरंट्याल परिवारावर भविष्यात देखील जनतेचं असंच प्रेम कायम राहील असा विश्वास Jalna विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी इथं बोलताना व्यक्त केलं.
मंठा रोडवरील महेश भवनमध्ये आमदार कैलास गोरंट्याल यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्य जनतेसह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल बोलत होते. या प्रसंगी फुलंब्रीचे माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, Jalna जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल, Jalna शहर आणि जिल्हा काँग्रेस अध्यक्ष शेख मेहमूद, अंकुशराव राऊत, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र राव, राम सावंत, गणेश राऊत, महावीर ढक्का आदींची उपस्थिती होती.
पंचवीस वर्ष ज्यांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि तुम्ही एका विधानसभेचं दोन टर्म प्रतिनिधित्व केलंय, ही लढाई कशी असू शकते?
पंचवीस वर्ष नाही, तीस वर्ष केलं, मी दुरुस्त करतो.
हा, हो, हो.
आणि कुठल्याही माणसाने एकदा कोण पंचवीस वर्ष केलं का कोण तीस वर्ष केलं याला महत्व नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जनता जनार्दनाच्या हातात आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळं काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी आम्ही या वेळेला जोरदार प्रयत्न करणार आहोत. आमचे आमदार कैलास शेठ गोरंट्याल आहे, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख आहे, महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष आहे आणि शंभर टक्के या वेळेला जागा आम्ही महाविकास आघाडीची निवडून आणू.
अ, दोन हजार नऊचा काळ हा अ, वेगळा होता आणि आता परिस्थिती खूप बदलली असं तुमच्या प्रतिस्पर्ध्यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे, काही चूक नाही त्यांची.
हा.
पंधरा वर्षाचा कालखंड गेलाय, पण पंधरा वर्षामध्ये नव्या नवीन पिढी आली आणि नव्या पिढीने हे जाणीव करून घेतली की मागच्या दहा वर्षामध्ये या सरकारने किती थापा मारल्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे नव्या पिढी निश्चितपणाने यात बदल करेल.
पण सर, उमेदवारीची अ, वरिष्ठ पातळीवरती अजून जाहीर नाही झालेली आहे.
आता कैलास शेठ गोरंट्याल आणि राजा राजा भाऊनीच मला सांगितलं की आज आपल्या उमेदवारीची घोषणा होईल, काय तिढा होता तो संपला.
दोघांनी. हम्म. आज अ, प्रदेशाध्यक्षांनी ही जागा काँग्रेसला सुटेल असं जाहीर केलं, मात्र आपले जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांचं पण अद्याप नाव जाहीर नाही झालेलं आहे.
बरं.
हे बघा, सांगलीचा जे वाद होता, असं त्यांना वाटत होतं की सांगली काँग्रेसला भेटेल आणि जालना शिवसेना जाईल, असं काही लोकांनी दोन चार दिवसापासून तसा रुमर होता आणि एक वर्तमानपत्रामध्ये तसं छापून आला.
हम्म.
पण मी काळे साहेबांना आणि आमच्या अध्यक्षांच्या चर्चा झाली आणि वरिष्ठ आज सकाळी मला सन्मान्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा मला वाढदिवस शुभेच्छा दिले आणि मी त्यांना सांगितलं की असं चालू आहे आणि पेपरमध्ये ते मला काही नाही, जालना काँग्रेसचा राहील आणि काँग्रेसचा होणार आणि तसं पण डिक्लेअर झालेलं आहे आणि जालना काँग्रेसचाच आहे.
हम्म. बर. आता उदाहरण म्हणजे सांगलीत विशाल पाटील आता अपक्ष लढण्याचा प्रयत्न करत आहेत आणि पण असं कुठं इथं उद्धव सेनेचे तुमचं चांगलं आहे का इथं उद्या तशी
ते ते मला माहीत नाही. नाही, असं नाही. बघा, आमचे आणि उद्धव साहेबांचे संबंध चांगले आहे. इव्हन संजय राऊत आणि माझे व्यक्तिगत फ्रेंडशिप आहे.
स्थानिक पातळीवर हम्म.
असं ते आम्ही ते आम्हाला मदत करणारच आहे त्यांची.
हम्म, हम्म. जो विशाल पाटलांनी आता तिथे उ- अपक्ष उमेदवारी उभं जाहीर केली आहे, तसं इथं स्थानिक पातळीवर उद्धव ठाकरे गटानं काही केलं तर त्यासाठीचं तुमचं काही नियोजन?
बघा, विश विशाल पाटीलच नाही, तसं काही होणारच नाही ना, तसं कोण काही होणारच नाही.
हम्म. हम्म.
संघाचे लोकप्रिय आमदार जलसम्राट कैलासजी गोरंट्याल यांचा आज वाढदिवस आहे. आज संपूर्ण शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून हा दि- वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आज काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा महिला बाल बाल रुग्णालय या ठिकाणी रुग गरजू रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आज सर्व पक्षाचे पदाधिकारी, शहर अध्यक्ष वैभव उगलेजी, आमचे क क कलीम खान, आमचे सेवादलाचे जिल्हाध्यक्ष शेख इब्राहिमभाई, ॲडव्होकेट राम कुराडेजी, आमचे युथ काँग्रेसचे शेख वसीमजी, या ठिकाणी फकीरा वाघ, सर्व कार्यकर्ते यांनी उपस्थित झाले आणि हर्षोल्लासच्या वातावरणामध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.